तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहतो की मीराची तब्येत बरी नसल्या कारणामुळे अथर्व हा मीराची चांगली काळजी करत असतो. तो मीराला दवाखान्यातही घेऊन जायला तयार असतो, पण मीरा हीच अथर्वला म्हणते की नाही हो वेदाचे बाबा, दवाखान्यात जावं एवढं मला काहीच झालेलं नाही आहे, उगाचच्या उगाच तुम्ही इतकी जास्त काळजी करू नका, मी तशी ठीक आहे, मला काहीच होत नाही आहे. त्याबरोबर आता अथर्व हा मीराला म्हणत असतो की बघ, जर तुला जास्त कमी काही वाटत असेल तर मग आपण दवाखान्यात जाऊ. मीरा म्हणते नाही, जर मला वाटलं तर मग मी सांगेन तुम्हाला. त्यावर अथर्व म्हणतो की बरं ठीक आहे, जसं तू म्हणशील तसं. मग आता लगेचच मीरा ही अथर्वला म्हणते तुम्ही बाकी ऑफिसला वगैरे जाणार नाही आहात का? त्याबरोबर लगेचच आता अथर्व म्हणतो की ऑफिसला जाणार आहे ना, पण तुला बरं वाटतंय ना नक्की? त्यावर मीरा म्हणते अहो हो वाटतंय ना मला बरं. त्यावर अथर्व म्हणतो नक्की? त्यावर मीरा म्हणते हो वाटतंय. त्याबरोबर अथर्व म्हणतो हो, जर तुला बरं वाटतंय तर मग मी आता ऑफिसला जायला तयार आहे, ऑफिसला जाऊन येईन मी, पण तू स्वतःची काळजी घे आणि वेदाचीही. त्यावर मीरा होकार देते. तर आता आपण पाहतो की इथे आता लगेचच मंजिरी ही अथर्वला म्हणत असते, अथर्व सॉरी माझं चुकलं, हे बघ त्या दिवशी मी मीराला हॉस्पिटलमध्ये पाठवताना एकदा शहानिशा करायला हवी होती. त्याबरोबर अथर्व म्हणतो मीराला जर काही त्रास झाला ना तर वेदाला त्याचा त्रास होतो आणि वेदाला त्रास झालेला मला सहन होणार नाही. त्याबरोबर पुढे तो हेही सांगतो की जर मीराचं मन जिंकायचं आहे मला तर त्याच्यासाठी मला वेदाचं मन जिंकायचं आहे तर मला मीराबरोबर चांगलं राहावंच लागणार आहे आई. त्याबरोबर आता हीच गोष्ट मंजिरीच्याही लक्षात येते. मंजिरीलाही कळून चुकतं की जर मला वेदाला माझ्या बाजूने वळवून घ्यायचं आहे तर मला मीरा हे माझं प्यादं बनवावं लागेल, मला मीराबरोबर चांगलं गोड बोलून राहावं लागेल. ज्यावेळेस मी मीराबरोबर गोड बोलून राहील त्याचवेळी वेदासुद्धा माझ्या ताब्यात येईल. मग आता मंजिरीने सुद्धा ठरवलं आहे की आपण मीराबरोबर गोड बोलायचं, गोड वागायचं, जेणेकरून आता मीरा ही आपल्याबरोबर चांगलं वागायला लागली की मग वेदाही आपल्याजवळ येईल आणि मग नंतर ज्यावेळेस आपल्याला तिची बळी द्यायची आहे त्यावेळेस आपल्याला जास्त अवघड जाणार नाही, सगळं कसं सोपं होऊन जाईल. तर आता वेदा ही मीराला म्हणत असते, आई काय चाललंय तुझं, तू का उठलीस बेडवरून, तू झोप ना. त्यावर मीरा म्हणते वेदा अगं कामं आहेत घरात. वेदा म्हणते आई तू झोप, हे बघ ते आहेत ना पिऱ्या काका आणि ते दुसरे काका, ते करून घेतील, तुला उठायची गरज नाही आहे, तू झोप बरं. आणि त्याच्याशिवाय नर्मदा आजी आहे, मंजिरी आजी आहे, अनन्या आत्तू आहे आणि ती मायासुद्धा आहे, मग त्या करतील कामं, तू झोप बरं. त्याबरोबर मीरा म्हणत असते, अगं बाळा पण. त्यावर लगेचच वेदा म्हणते, नाही आई प्लीज, हे बघ तू जर झोपली नाहीस ना तर मी बाबांना फोन करेन आणि तुझं नाव सांगेन, मग बघ तू तुला काय करायचं आहे ते. त्याबरोबर आता लगेचच अंबिका तिकडे प्रकट होते आणि अंबिका आता मीराला म्हणायला लागते, मीरा अगं वेदा एवढं सांगते तर ऐक तिचं, झोपून घे. तुला माहिती आहे माझी जेव्हा तब्येत खराब व्हायची ना तेव्हासुद्धा वेदा मला असंच सांगायची झोपायला, आणि जर मी ऐकलं नाही तर ती खरंच अथर्वला फोन करायची आणि मग अथर्व मला फोनवर तरी ओरडायचे, नाहीतर सरळ ते घरी निघून यायचे, कारण मग ते घरी आले की माझ्यावर बॉसिंग करायचं ना ऑफिसमधल्यांसारखी, मग मला ऐकावं लागायचं. तर अथर्व जर घरी आले ना तर खरंच ते तुला खूप त्रास देतील, कंटिन्यू झोपायला लावतील. त्यापेक्षा वेदाचं ऐक, थोडा वेळ झोप, नंतर मग उठ, तुला बरं वाटायला लागलं की, आणि मग जरा आराम कर, घरात फिर वगैरे, म्हणजे तुला जरा बरं वाटेल, रिलॅक्स वाटेल. ऐक मीरा माझं. त्याबरोबर मीरा म्हणत असते, अगं अंबिकाताई पण. अंबिका म्हणते, बरं नसल्यावर आराम केलेला कधीही चांगला असतो मीरा, कळलं का? त्याबरोबर मीरा म्हणत असते, हो अंबिकाताई, पण मी खरं सांगू का, अगं मला ना ही एवढ्या आरामाची मुळात सवयच नाही आहे. माझी काकी जी आहे ना ती मला कितीही बरं नसलं तरी माझ्याकडून सगळं काम घरातलं करून घ्यायची, त्यामुळे मला एवढ्या आरामाची एवढ्या निवांतपणाची सवय नाही आहे गं, उलट त्याने मला अजून आजारासारखं वाटेल. त्याबरोबर आता वेदा लगेचच म्हणायला लागते, आई म्हणजे तुझी काकू बॅड होती, पण आम्ही बॅडमॅन नाही आहोत, आम्ही गुड आहोत, त्यामुळे तू आमचं ऐक, तू आराम कर, झोप, आणि नर्मदा तू आणि माया आंटी ते सगळे कामं करून घेतील, तू झोप. हां. त्याबरोबर आता इथे मात्र हे शब्द नर्मदाने ऐकलेले असतात आणि नर्मदाला खूप राग येतो. नर्मदा म्हणते, आजी आमच्यावर हात उचलते आणि कार्टी आम्हाला नोकर बनवायच्या पाठी पडली, थांब आता मायालाच जाऊन नाव सांगते हिचं. आणि मग नर्मदा त्या मायाकडे येतात आणि मायाला सांगत असतात, बघ बघ ती वेदा तिच्या त्या आईला काय सांगते, म्हणे की नर्मदा आजी आणि माया आंटी सगळं काम करेल, तू झोप. अगं ही कार्टी आता आपल्याला कामं कशी करायची ते सांगणार, आपण कामं करायला लावणार ही. त्याबरोबर पुढे त्या दोघी आता प्लॅन बनवतात की मीराला बरं नाही आहे ना, म्हणजे मीरा तर आज दिवसभर खोलीमध्ये झोपून राहणार, अथर्वने तिला आराम करायलाच लावला असणार, मग हाच आपल्या हातात नामी चान्स आहे वेदाला छळण्यासाठी. आपण मग आता काय करायचं, आपण वेदाला खूप त्रास द्यायचा. सगळ्यात अगोदर माया म्हणते वेदाला त्रास द्यायचा, पण असा त्रास द्यायचा की तो कोणाला कळला नाही पाहिजे की आपण मुद्दामून हे सगळं केलं. त्यावर लगेचच नर्मदा म्हणते, म्हणजे कसं? त्याबरोबर लगेचच माया म्हणते खेळात. त्याबरोबर आता नर्मदा आत्या म्हणते खेळात त्रास, खेळात कसला त्या कार्टीला त्रास होणार आहे, उलट खेळून खेळून आपल्याला ईट आणेल ती. त्याबरोबर माया म्हणते पण आपण खेळायचंच नाही, आपण मारायचं. त्याबरोबर लगेचच आता नर्मदा आत्या म्हणते कसं? त्यावर माया म्हणते चला दाखवते. आता वेदा ही बाहेर खेळत बसलेली असते. इतक्यात त्या ठिकाणी आता माया आणि नर्मदा येतात आणि मग लगेचच त्या तिच्या हातातली बाहुली घेतात आणि माया तिला म्हणते की चल आपण फुगडी खेळू. त्याबरोबर लगेचच आता वेदा म्हणायला लागते की नाही, मला नाही खेळायची तुझ्याबरोबर फुगडी, तू जा इथून. त्याबरोबर लगेचच माया म्हणते, अगं असं काय करतेस, मला खेळायची आहे ना, पण तुला खेळायची नसली तरी चल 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 ये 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 माझ्याबरोबर फुगडी घाल. आणि मग ती वेदाला हाताला जबरदस्तीने धरते. वेदा म्हणत असते, मला नाही खेळायचं तुझ्याबरोबर, तू जा ना. त्याबरोबर माया म्हणते, मला तुझ्याबरोबरच खेळायचं आहे, समजलं, गपचूप फुगडी घाल. त्याबरोबर मग मात्र वेदाचा नाईलाज होतो आणि वेदा फिरायला सुरुवात करते. त्याबरोबर माया आता मुद्दा मुद्दामून वेदाला जोर जोरात जोर जोरात हिसके देऊन फिरवत असते. वेदाला त्रास होत असतो. वेदा मायाला सांगत असते, थांब माया आंटी, मला त्रास होतोय, नको करूस, अगं मला दुखतंय, नको करूस, मला चक्कर येते, थांब ना, अगं थांब ना, खरंच नको करूस. पण माया मुद्दा मुद्दामून आणखीन जोर जोरात जोर जोरात फिरवत असते आणि म्हणत असते, पण मला खूप मजा येते, मला खूप मजा येते, मला अशीच फुगडी घालायला आवडते, मला खूप मजा येते. नर्मदा आत्याला सुद्धा हे सगळं बघून खूपच मज्जा येत असते, गंमत वाटत असते. ती सुद्धा म्हणत असते, वा माया वा, शब्बास, आणखीन जोरात, आणखीन जोरात माया, आणखीन जोरात माया, आणखीन जोरात माया. जितकं नर्मदा आत्या फोर्समध्ये ओरडत असतात आणखीन जोरात आणखीन जोरात, तितकी जोरजोरात फुगडी घालत असते आणि वेदाला त्रास देत असतात. आता खरं तर वेदा अंबिकाला किंवा मीराला हाक मारण्याचा प्रयत्न करत असते. ती आई आई ओरडत असते, पण गोल गोल सतत फिरत असल्यामुळे तिची हाक जोरात पडत नसते आणि त्यामुळे वेदा हिचा आवाज मीरापर्यंत पोहोचत नसतो. तर आता इथे मुद्दा मुद्दामून माया ही म्हणायला लागते, आम्ही सगळी कामं करायची ना घरातली आणि तुझ्या आईने आराम करायचा, हो ना, मग शिक्षा नको का व्हायला तुला, काय बरोबर की नाही आमचं? कार्टे, आम्हाला कामं करायला लावणार तू? हं? ती मीरा या घरात काय आली, माझी भीती सगळी कमीच झाली ग तुझ्या मनातून. पण एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला कायम छळणार आणि अशीच छळणार, लक्षात ठेव, लक्षात राहावं ना तुझ्यासाठी, म्हणून आज मी तुला ही गिफ्ट देणार आहे. त्याबरोबर वेदा म्हणते, गिफ्ट मला नको आहे तुझ्याकडून काहीच गिफ्ट, तू सोड मला, अगं सोड ना मला, तू का धरून ठेवलंयस? तर नर्मदा म्हणत असते, माया माया फक्त तुझ्याकडूनच नाही हा, हिला माझ्याकडून सुद्धा जरा चांगलंच गिफ्ट दे, कारण माझ्याबद्दल सुद्धा सांगत होती ना स्वतःच्या त्या आईला. त्याबरोबर वेदा म्हणत असते, पण मी काय बोलली आईला, मी काहीच नाही सांगितलं तुमच्याबद्दल. त्याबरोबर ती म्हणत असते, तू म्हणालीस ना की नर्मदा आणि माया कामं करतील म्हणून, म्हणालीस की नाही? त्यावर वेदा म्हणते, हो मी म्हटलं, आईला बरं नाही आहे माझ्या, म्हणून मी म्हटलं की तुम्ही दोघीजणी मिळून सगळं कराल, आई तू आराम कर. त्याबरोबर त्या म्हणतात, मग तू शिकवणार आम्हाला, त्या गावच्या गावंडळ मुलीसाठी आम्ही घरातली घरकामं करायची, हं बोल ना बोल. त्याबरोबर वेदा म्हणत असते की प्लीज सोड मला, अगं दुखतंय गं मला, सोड ना मला. पण आता माया वेदाचं काहीच ऐकून घेत नसते. उलट वेदा जितकं मला दुखतंय मला दुखतंय म्हणत असते तितकं मुद्दा मुद्दामून ते आणखीन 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 स्पीड वाढवत चाललेले असतात, जेणेकरून वेदाला आणखीन त्रास व्हावा आणि वेदा आणखीन जोरजोरात ओरडावी आणि तिच्या ओरडण्यामुळे त्या दोघींना आनंद मिळावा.
वेदा म्हणत असते, तू सोडा मला माया, नाहीतर जर माझी आई आली ना तर माझी आई तुला खूप बोलेल, सोड मला. त्याबरोबर लगेचच माया म्हणत असते, कोणाची भीती घालतेस मला, त्या मीराची? त्या बावळट मुलीला ना मी अजिबात घाबरत नाही, ती वेडी आहेच, पण हे लवकरात लवकर मी सिद्धसुद्धा करून दाखवेन, समजलं ना? मग तुझा बाबा अथर्व स्वतःच तिला पोलिसांच्या ताब्यात देईल आणि पोलीस तिला सरळ मेंटल असायलममध्ये पाठवतील, कळलं ना? त्याबरोबर पुढे नर्मदा म्हणते, मेंटल असायलम म्हणजे काय गं माया? त्याबरोबर त्या सांगतात, अगं पागलखाना, पागलखाना, जिथे वेडे लोक राहतात ना तिथे ते एकमेकाला मारतात, ओरडतात. त्यावर वेदा म्हणत असते, नाही आहे माझी आई वेडी, नाही आहे माझी आई वेडी, तूच वेडी आहेस, तूच वेडी आहेस माया. त्याबरोबर तर मायाला आणखीन जास्त राग येतो. माया म्हणत असते, मला वेडी म्हणशील, मला वेडी म्हणशील. आणि मग ती आता वेदाला पुन्हा आणखीन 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 आणखी जोर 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 जोरात फिरवायला लागते, फिरवायला लागते. वेदाला खूप त्रास होत असतो, पण आता अथर्वही घरात नसतो, तोही ऑफिसला गेलेला असतो. त्यामुळे वेदाच्या मदतीला धावून येण्यासारखं घरात कोणीच नसतं. आता बिचारा एकटा बडी घरात असतो आणि बडीला तिथे बांधून ठेवलेलं असतो. त्यामुळे बडी हा जीवाच्या आकांताने ओरडत असतो, तो कोणाला तरी बोलवण्याचा प्रयत्न करत असतो, पण बडी भुंकत असल्यामुळे कोणीच तिथे येत नाही. कारण सगळ्यांना असं वाटतं की एखादी अनोळखी व्यक्ती रस्त्याने चाललेली असणार आणि म्हणून बडी त्याच्याकडे बघून इतक्या जोरजोरात भुंकत असणार, ओरडत असणार. त्यामुळे बडीच्या भुंकण्यावरती फारसं कोणी लक्ष देत नाही. पण बडी मात्र ओरडायचं काही थांबवत नाही. बडी जोरजोरात आणखीन जोरजोरात भुंकत असतो. तो तिथून सुटून वेदाला वाचवण्याचा जाण्यासाठी प्रयत्नसुद्धा करत असतो, पण त्याचा पट्टा ग्रिलिंगला बांधला असल्यामुळे बडीला तिथून सुटता येत नसतं आणि वेदापर्यंत पोहोचून तिला मदत करता येत नसते. त्यामुळे तो जोरजोरात फक्त भुंकत असतो, जेणेकरून त्याच्या आवाजाने कोणीतरी तिथे यावं आणि कोणीतरी नर्मदा आत्या आणि माया यांचा नीचपणा बघावा आणि बिचाऱ्या त्या वेदाला त्या दोघींच्या तावडीतून सोडवावं. पण कोणालाच बडीचा आवाज जात नसतो आणि ज्यांना जात असतो त्यांना असंच वाटत असतं की बडी हा नेहमी भुंकत असतो दुसऱ्या बाहेरच्या लोकांना बघून आणि तसंच काहीतरी घडलं असेल, बाहेर कोणतरी बाहेरचं आलं असेल आणि म्हणून बडी इतक्या जोरजोरात भुंकत आहे. पण आता हा आवाज मीरापर्यंत पोहोचत नसतो, कारण मीरा ही आता झोपलेली असते. तर बडी हा जोरजोराने ओरडत असतो, जोरजोराने ओरडत असतो, जेणेकरून तिथे मीरा यावी. पण आता मीराला आवाजच जात नसतो, त्यामुळे मीरा येण्याचा प्रश्नच येत नसतो. जवळपास आता 5-10 मिनटं वरती होऊन जातात, 15 मिनटं होऊन जातात. बडी ओरडत असतो, ओरडत असतो, ओरडत असतो, पण बाहेर कोणच येत नसतं. मंजिरी तिच्याच नादात व्यस्त असते, अनन्या घरात नसते, अथर्व ऑफिसला गेलेला असतो, दादासाहेबसुद्धा वॉकला गेलेले असतात. आता मात्र हीच नामी संधी त्या दोघीजणी साधतात आणि वेदाला त्रास देतात. आता वेदाला त्या एका मार्बलच्या पोलवरती आपटतात, त्याबरोबर वेदाच्या डोक्याला लागतं आणि मग मात्र वेदाचा कंठ अगदी जोरात फुटतो. ती म्हणते आई. त्याबरोबर आता आई अशी वेदाने इतक्या जोरात हाक मारल्याबरोबर अंबिका आणि मीरा ह्या दोघींपर्यंतही वेदाची हाक पोहोचलेली असते. वेदा ने ओरडल्याबरोबर मीरा लगेच झोपेतनं जागी होते आणि मीराचा वेदाचा आवाज आहे हा असं म्हणत ती खाली यायला लागते. तर अंबिका लगेच तिकडे प्रकट झालेली असते आणि ती वेदाला म्हणत असते, वेदा बाळा काय झालं तुला, लागलंय बघू मला, वेदा बघू मला. पण आता अंबिकाचा आवाज हा वेदापर्यंत पोहोचतच नसतो. त्यामुळे आता मात्र अंबिकाच्या डोळ्यात सुद्धा अश्रू आलेले असतात. आपल्या मुलीला एवढा त्रास होतो, एवढ्या वेदना होत आहेत, पण आपण काही करू शकत नाही. तर आता त्या ठिकाणी मीरा येते आणि मीरा वेदाजवळ येते. त्याबरोबर आता अंबिका ही हसत असलेल्या माया आणि नर्मदाला अद्दल घडवण्यासाठी पुढे सरसावते आणि म्हणत असते, माझ्या वेदाचं डोकं आपटता काय, तिला त्रास देता काय, आता बघते तुमच्याकडे. आणि मग ती जितक्या वेळा बोट पुढे मागे पुढे मागे पुढे मागे करते तितक्या वेळा आता मायाचं आणि नर्मदा आत्यांचं डोकं त्या पोलवरती आपटलं जातं. त्यांना कळतच नसतं की हे सगळं काय होतं. तर आता अंबिका म्हणत असते, माझ्या मुलीला त्रास देण्याचा प्रयत्न केलात ना, तिच्या डोळ्यातनं अश्रू काढण्याचा प्रयत्न केलात ना, मग आता बघा तिची आई तुम्हाला कशी अद्दल घडवते. माझ्या बाबतीत तुम्ही जे केलं ते तुम्हाला मी माझ्या मुलीच्या बाबतीत करू नाही देणार. आता तुम्ही अथर्व, वेदा किंवा मीरा एकाच्या जरी वाट्याला गेलात ना तरी तुमची गाठ माझ्याशी आहे हे विसरू नका. नाही जर तुम्हाला जन्माची अद्दल घडवली तर मी सुद्धा नाव नाही सांगणार अंबिका रामपुरे असं म्हणत आता अंबिका ही चांगलीच अद्दल घडवत असते त्या दोघींना. तर मीरा ही त्या दोघींना बघून हसत असते आणि वेदाही हसत असते. मीरा वेदाला म्हणते, वेदा बाळा तू ठीक आहेस ना, तुला फार लागलेलं वगैरे नाही आहे ना? वेदा मीराला म्हणत असते, नाही आई मी ठीक आहे. मीरा म्हणते, नक्की तुझं डोकं वगैरे जड झाल्यासारखं वाटतंय का, डोकं दुखतंय का? वेदा म्हणते, नाही गं आई मी खरंच ठीक आहे. मीरा तरी तिचं डोकं घट्ट दाबून धरते आणि म्हणत असते, माझंच चुकलं, मी जर झोपत होते तर मी तुला माझ्याबरोबर घेऊन झोपायला हवं होतं, मी उगाच एकटी झोपले, जर मी तुला बरोबर घेतलं असतं तर आज असं झालंच नसतं. वेदा म्हणत असते, आई अगं तू तर मला खोलीतच राहायला लावलं होतंस, मी बाहेर खेळायला आले म्हणून असं झालं, असू देत, तुझी चूक नाही आहे याच्यामध्ये. मीरा म्हणत असते, असं कसं माझी चूक नाही आहे बाळा, माझ्यामुळेच झालं हे. त्याबरोबर आता अंबिकासुद्धा मीराला म्हणते, नाही मीरा तुझी तर तब्येत बरी नव्हती, तुझी काहीच चूक नव्हती, चूक माझीसुद्धा आहे. मी जर वेदावरती लक्ष ठेवलं असतं, मी जर तिला एकटं सोडलं नसतं तर असं घडलं नसतं. पण आता ह्या दोघींना चांगली अद्दल घडवली आहे, कमीत कमी पुढचे काही दिवस तरी आता ह्या काही वेदाच्या नादी लागणार नाही, त्यामुळे तू आराम कर जा आता. आता अंबिकाच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. मीरा तिला विचारते, काय झालं, डोळ्यात पाणी का तुमच्या? त्यावर आता अंबिका सांगत असते, काही नाही, आज ज्यावेळेस तू माझ्या मुलीजवळ आलीस त्याच वेळेस तिने आई अशी हाक मारली. वेदा आई जरी म्हणत असली आणि मी जरी प्रकट होत असले तरी ती माझ्यासाठी मारलेली हाक नसते, ती तुझ्यासाठी मारलेली हाक असते. तर आता आपण इथे पाहतो की आता नर्मदा आत्या आणि मायाला चांगली अद्दल घडवलेली असते, त्यामुळे त्या दोघीही बेशुद्ध होऊन पडलेल्या असतात. आणि मग आता मात्र इथे हे सगळं बघून अंबिका म्हणते की चल मीरा, जाऊ देत, या दोघींना इथे पडू देत, ज्यावेळेस शुद्ध येईल त्यावेळेस उठून जातील. आणि मग आता त्या दोघीही तिकडनं निघतात आणि निघून जातात. तर आता मात्र त्या दोघी म्हणजेच माया आणि नर्मदा आत्या तिथेच पडलेल्या असतात. दुसऱ्याला त्रास द्यायचा प्रयत्न केला की आपल्याला त्रास होतोच. थोडक्यात म्हणतात ना, आलिया भोगासी, तसंच काहीसं आता यांच्या बाबतीत घडलेलं असतं. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला की व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत टाटा बाय बाय, धन्यवाद.